महाराष्ट्रात राईट टू सर्व्हिस ॲक्ट म्हणजेच सेवा हमी कायदा लागू झाला आहे. त्यामुळे आता जन्म दाखला, लग्नाचा दाखला, लायसन्स अशा तब्बल त्रेचाळीस सरकारी सेवा मिळवण्यासाठी सरकारी कार्यालयांचे उंबरठे झिजवण्याची गरज लागणार नाही. तब्बल त्रेचाळीस सरकारी सेवा तुम्हाला घरबसल्या एका क्लिकवर मिळू शकणार आहेत.
महाराष्ट्रात राईट टू सर्व्हिस ॲक्ट लागू झाला आहे. या ॲक्टनुसार त्रेचाळीस सरकारी सेवा आपल्याला मिळणार आहेत. काय आहे ही नेमकी संकल्पना, जाणून घेऊयात. सर, ही संकल्पना नेमकी काय आहे आणि या वेबसाईटवर आपल्याला कसं जाता येईल?
महाराष्ट्र स राईट टू सर्व्हिस ॲक्ट ह्या यासाठी मुळात ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी फार मोठी चळवळ उभी केली होती आणि त्या चळवळीनुसार आता सरकारने हा ॲक्ट लागू केलेला आहे. आता या ॲक्टवर त्रेचाळीस सरकारी सेवा ज्या आहेत त्या नागरिकांना एका क्लिकवर मिळणार. त्यासाठी नागरिकांनी इथे जे आहे ते डब्ल्यू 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 डॉट आपले सरकार dot Maharashtra dot G O V dot in हे क्लिक केल्यानंतर हे पेज जे आहे ते आपले सरकार या नावाचं टायटलचं प्ले पेज जे आहे ते ओपन होणार आहे. यामध्ये सरकारकडून ज्या पाच ऑप्शन इथे देण्यात आलेले आहेत त्यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे तो सेवा आपली हमी आमची. या ऑप्शनमध्ये काय काय सेवा दिल्या गेलेल्या आहेत हे या ऑप्शनमध्ये आहे. सेकंड ऑप्शन जो आहे तो तक्रार. समजा आपण एखाद्या सरकारी यंत्रणेविरोधात तक्रार करू शकतो. या याच्यामध्ये ही तक्रार पाहून त्यानुसार त्या सरकारी अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल किंवा एका दुसऱ्या योजनेसंदर्भात आपण तक्रार करू शकतो. तिसरा जो आहे तो माहितीचा अधिकार आहे. यामध्ये आपल्याला माहितीचा अधिकार देण्यात आलेला आहे. आपल्या अधिकारात काय काय येतं हे सगळं याच्यामध्ये सगळं सविस्तरपणे सांगितलं गेलेलं आहे. चौथं जे आहे ते माझे सरकार, सरकारच्या काही सूचना आहेत, सरकारची काय धोरणं आहेत हे या चौथ्या ऑप्शनमध्ये दिले गेले आहे. आणि पाचवं जे आहे ते महायोजना म्हणून आहे. त्यामुळे विकास आपला योजना, आमच्या सरकारच्या काय योजना आहे त्याच्यातून कसा विकास साधता येईल हे हे या, या पद्धतीचे हे पेज बनवलेलं आहे. यासाठी आपल्याला फक्त लॉग इन करायचं आहे डब्ल्यू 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 डॉट आपले सरकार dot Maharashtra dot G O in dot in हे क्लिक केल्यानंतर या सगळ्या ज्या सेवा सुविधा आहेत सरकारने ज्या त्रेचाळीस सरकारी सेवा सुविधा केल्या आहेत त्या आपल्याला त्यांच्यावर जाता येणार आहे.
या वेबसाईटवर आपल्याला नेमक्या कोणकोणत्या सेवा मिळणार आहेत?
एकूणच या वेबसाईटवर जे आहे ते आपल्याला त्रेचाळीस सरकारी सेवा मिळणार आहेत. ए आपण असं म्हणलं तर सरकारी काम आणि सहा महिने थांब अशी एक म्हण प्रचलित आहे. सरकारी यंत्रणेकडे गेल्यानंतर आपण फार वेळा पाहिलेलं आहे की कामं फार ढिला ढिल्या पद्धतीने होतात, लवकर होत नाही. त्यासाठी ह्या सगळ्या वेबसाईटचा फार उपयोग होणार आहे. आता या याच्यामध्ये त्रेचाळीस सरकारी सेवा आहेत. यामध्ये वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र हे जे आहे ते इथे मिळू शकतं. मिळकतीचे प्रमाणपत्र मिळू शकतं. तात्पुरता रहिवासी प्रमाणपत्र जर हवं असेल ते मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, पद दाखला, सांस्कृतिक कार्यक्रम परवाना, प्रमाणित नक्कल मिळण्याबाबत अर्ज, अल्पभूधारक शेतकरी असल्याचे प्रतिज्ञापत्र, भूमिहीन प्रमाणपत्र, शेतकरी असल्याचा दाखला, सर्वसाधारण प्रतिज्ञापत्र, डोंगर दुर्गम क्षेत्रात राहत असल्याचे प्रमाणपत्र, जन्म नोंद दाखला, मृत्यू नोंद दाखला, विवाह नोंदणी दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला, हयातीचा दाखला, ग्रामपंचायत येणे बाकी दाखला, निराधार असल्याचा दाखला, शौचालयाचा दाखला, विधवा असल्याचा दाखला, दुकाने आणि आस्थापना नोंदणी, दुकाने आणि आस्थापना नूतनीकरण, कंत्राटी कामगार मुख्य मालक नोंदणी, कंत्राटी कामगार अज्ञात नोंदणी, कंत्राटी कामगार नूतनीकरण, नोकरी उत्सुक उमेदवारांची नोंदणी, शोध उपलब्ध करणे, मुद्रांक शुल्क भरण्याचे प्रयोजनार्थ मूल्यांकन अहवाल देणे यासारख्या अनेक त्रेचाळीस सेवा ज्या आहेत त्या या राईट टू सर्व्हिस ॲक्टनुसार एका क्लिकवर मिळणार आहे. निर्धारित वेळेत जर समजा निर्धारित वेळेत तुम्हाला सेवा मिळाली नाही तर जबाबदार अधिकाऱ्याला पाचशे ते पाच हजार रुपयापर्यंतचा दंडही बसण्याची योजना या राईट टू सर्व्हिस ॲक्टमध्ये केली गेलेली आहे. एकूणच या सगळ्या वेबसाईटमध्ये त्रेचाळीस सेवांचा समावेश असला तरी येत्या मार्चपर्यंत या सेवांचा आकडा जो आहे तो एकशे पस्तीसवर जाण्याची शक्यता आहे.
आपले सरकार या वेबसाईटवर आता नागरिकांना त्रेचाळीस सेवा एका क्लिकवर मिळणार आहेत. त्यामुळे आता नागरिकांना सरकारी कार्यालयांवर उंबरठे झिजवण्याची गरज नाहीये. कॅमेरामन रुपेश साळुंकेसह पायल राऊत, Kokan Now, Sindhudurg.